कडब्याचा किती जर की म्हटलं तर 800 रुपयाच्या वर असा शेकडा राहील असं अपेक्षा. याला इतर खर्च काहीच नाही, निंदन वगैरे काही नाही आहे आणि मजूर काढण्यामुळे आता काहीच त्रास नाही शेतकऱ्याला.
तर
पेक्षा याची क्षमता मला चांगली वाटून आलेली आहे.
नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. प्रत्येकजण व्हेरायटी वेगवेगळी पेरत राहते, परंतु आज जास्त मार्केटला जे वाण चाललं होतं परंतु ते बीज भेटलं नाही, त्या कारणानं शेतकऱ्यांनी वेगळी व्हेरायटी आणलेली आहे. त्या संदर्भातनी आपण आज आगीखेडमध्ये आलेलो आहोत. नमस्कार सर,
नमस्कार.
मला सुरुवातीला आपलं नाव सांगा.
विनायक सुपागीर गिरी, रान आरखेड, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
तर हे जे व्हेरायटी लावलेली आहे कोणत्या कंपनीची आहे?
ही व्हेरायटी मी अपर्णा कंपनी लावलेली आहे, कारण विठ्ठल कंपनीची मागच्या वर्षी पेरली होती, पण संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये ती व्हेरायटी पाहिली पण ती मिळाली नाही, म्हणून वेळेवर मी अपर्णा नावाची ही व्हेरायटी आज पेरलेली आहे.
हो. हो, बरोबर. आणि मागच्या वर्षी तुम्हाला काय रिझल्ट लागला होता मग?
मला एकरी 20 पोत्याला लागला आता विठ्ठलला.
तर हे जे क्षेत्र आहे किती एकराचं आहे मग?
हे साधारणतः माझं 2 एकराच्या थोडं वरील 2 बॅगा टाकल्या मी याच्यामध्ये.
2 बॅगा टाकल्या होत्या ना.
हां,
तर काय भावानं तुम्हाला हे भेटली होती बॅग?
ही बॅग मला 700 रुपयांनी मिळालेली आहे.
700 रुपयानं आहे ना.
हो,
तर सरासरी याला किती दिवस झाले मग?
याला आता साधारणतः 3 महिने होऊन राहिलेले आहेत.
3 महिने होऊन राहिले, म्हणजे जवळपास 3.5-4 महिन्याचं हे पीक आहे ना.
हो, 4 महिन्यामध्ये पूर्ण काढलेलं आहे ते पेर.
तर बरेच जणाच्या ज्वारी आता घरी आल्या, तुम्ही उशिरा पेरलं होता का नेमकं?
मी साधारणतः हे 1 तारखेच्या नंतर पेरलेलं आहे, 5-6 तारखेला पेरलेलं आहे मी.
1 तारीखच्या 5-6 तारखेच्या नंतर.
हां, त्याच्यामुळे थोडंसं लेट येणार आहे.
बरं, तर मला एक सांगा की याचं जेव्हा तुम्ही पेरणी केली तेव्हा खते वगैरे फवारणी वगैरे काय काय केले याचं?
तर पेरता वेळेस मी याच्यासोबत साधारणतः मी 20 किलो एकरी प्रमाण असं त्या बियात मिसळून खत टाकलेलं आहे.
हो हो,
त्याच्यानंतर तिसऱ्या पाण्याला सुद्धा असं 20 किलो खत टाकलं आहे. साधारणतः मी असं 3 वेळाला खत दिलेलं आहे.
बरं. तर आज जे याची कणूची क्षमता दिसून राहिली, तर विठ्ठलपेक्षा तुम्हाला याच्यातनी काय वाटू राहिलं नेमकं?
हां, विठ्ठलपेक्षा याची क्षमता मला चांगली वाटून आलेली आहे, पण झडतीला कशा प्रकारचं येईल आता काढल्यानंतर हे कळेल समजा.
चांगली वाटू राहिली, बरोबर आहे. परंतु याच्यातनी मला एक हे वाटू राहिलं की विठ्ठल जे ज्वारी आहे त्याचं कणूस एकदम असं भरीव राहते.
भरीव आहे, सरळ आणि गोल आहे, छोटं आहे याच्यापेक्षा.
हां, आणि याचं जे कणूस आहे याच्या संदर्भात काय बोलू शकता तुम्ही?
आता विठ्ठलपेक्षा याचं कणूस दुपटीनं मोठं आहे आणि असं वाटते की विठ्ठलपेक्षा साधारणतः आजच्या परिस्थितीमध्ये 1.5 ते दुप्पट त्याच्यापेक्षा पीक होईल अशी अपेक्षा आहे.
हां, ओके,
आता काढल्यानंतर त्याचं आपल्याला समजणारच आहे, पण साधारणतः विठ्ठलपेक्षा जास्त होईल अशी मला अपेक्षा वाटून आलेली आहे.
बरोबर. तर साधारणतः आतापर्यंत तुम्हाला याला खर्च किती लागला मग?
साधारणतः मला समजा बियाचा खर्च 700 रुपये आणि साधारणतः मला एका याला एक बॅग आणि युरियाची एक बॅग तर इतर पिकापेक्षा ज्वारीला अतिशय कमी असा खर्च लागलेला आहे.
बरोबर,
निंद्याचा खर्च नाही, एक वेळ तणनाशक मारलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हे पीक अतिशय उपयुक्त आहे ज्वारीचं, कारण याला जास्तीची मेहनत न करता फक्त काढणीच्या वेळेस 15 दिवसाची मेहनत पाखरं हकालण्याची आहे. नंतर याला इतर खर्च काहीच नाही, निंदन वगैरे काही नाही आहे आणि मजूर काढण्यामुळे आता काहीच त्रास नाही शेतकऱ्याला.
बरोबर. आणि नेमकं मार्केटचा भाव बी जवळपास चांगला आहे याला.
हो, मागच्या वर्षी मी साधारणतः 30 रुपयांची ज्वारी विकली होती. आता यावर्षी जास्त पेरेल झालेला आहे, त्याच्यामुळे साधारणतः काय दर मिळेल हे आता पुढे समजणार आहे आपल्याला.
30 रुपयाने. हां, बरोबर. आणि जवळपास मागच्या वर्षी तुम्हाला कडबा किती झाला होता मग?
हा, साधारणतः मला 800 पेंडी कडबा झाला मागच्या वर्षी. म्हणजे हा 1.75 एकर पेरलं होतं माझं मी, तर 800 पेंडी कडबा झाला त्यामध्ये.
800 म्हणजे. हो. तर तो काय भाव विकला होता तुम्ही का कसं?
नाही, माझ्याकडे 7-8 ढोरं असल्यामुळे मी त्याची विक्री केलेलीच नाही, ते संपूर्ण माझ्या जनावरांसाठी मी ठेवलेलं आहे.
हो, बरोबर आहे. तर मला तुम्ही एक सांगा की जवळपास मागच्या वर्षीच्या तुलनेतनी समजा या 2 एकराची किती उत्पन्न झालं होतं तुम्हाला आणि यावर्षी किती अपेक्षा आहे म्हणजे इतक्या रुपयाची समजा?
तर मागच्या वर्षी साधारणतः मी ज्वारी जी विकली तर मला 30 पोती ज्वारी झाली, 30 रुपयानं.
हो, बरोबर. हां हां हां.
हां, 3 दुनी 6 म्हणजे 60,000 झाली होती साधारण ती. कडबा वेगळा, कडबा विकला नाही म्हणून. साधारणतः यावर्षी असं मला वाटते की याच्यामध्ये मला 1 लाखाच्या वर उत्पन्न व्हायला पाहिजे 2 एकरामध्ये.
2 एकरातनी. तर शेतकऱ्याला म्हणजे यावर्षी जास्त उत्पन्न आणि जास्त पेरा झाला यावर्षी.
हो, यावर्षी दरवर्षीपेक्षा खूप पेरा आहे. म्हणजे आता पेरा वाढल्यामुळे कसं झालं की शेतकऱ्यांना जे डुकराचा त्रास, पाखराचा त्रास जो होता हा कमी झालेला आहे.
हो.
म्हणजे पाखरं हकारणंसुद्धा कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे उत्पन्न म्हणजे वाढणारच आहे.
तर पाखरं बरं, नेमकं याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? पाखरं का कमी झाले समजा नेमकं?
हां, पाखरं म्हणजे आता आंबे आहेत सध्या आणि इतर फळं आलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय झालं, पेरा जास्त आल्यामुळे ते पाखरं विखुरलेले आहेत, त्याच्यामुळे सध्या पाखरापासून जरा धोका म्हणजे कमी झालेला आहे.
बरोबर. हो हो हो. तर एवढं फारसं समजा त्रास नाही आहे समजा.
सध्या ज्वारीला त्रास काही नाही आहे,
आणि जेवढं आपल्या नशिबात आहे तेवढं तर समजा मिळणारच आहे.
मिळणारच झालं. हो हो, ते खाणार झाले.
पाखराचं जेवढं अन्न आहे आपल्या याच्यावर लिहिलेलं तेवढं ते पाखरं खाणार आहे समजा.
हो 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 हो, ते
त्याच्यात बी शेतकरी समाधान आहे समजा, असं म्हणायला काही हरकत नाही.
हो हो, काहीच हरकत नाही. हो,
तर अजून याच्यापासून काय तुमच्या कल्पना आहेत या पिकापासून समजा?
या पिकापासून मला असं आहे की बा या पिकाला मजूर जो आहे, आज जे सगळ्यात संकट जे शेतकऱ्यावर आहे तो मजुराचा आहे आणि मजुराला पाहिजे तेवढा मोबदला देऊन तेवढं कार्य होत नाही आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे या पिकामुळे की निंद्याचा खर्च नाही आहे, फक्त काढणीचाच आणि सोंगण्याचा खर्च येतो, तर त्यावेळेस तो खर्च इतर पिकाला लागतो.
हो,
त्याच्यामुळे इतर पिकापेक्षा शेतकऱ्याला निंदणी चालते, एक फवारा मारला तरी पीक आपल्या घरामध्ये येऊ शकते, हेच मला या ठिकाणी सांगावं असं वाटते.
बरोबर.
तर दरवर्षीपेक्षा यावर्षी खरोखर म्हणजे मागच्या वर्षी जो रिझल्ट लागला शेतकऱ्यांना, यावर्षी शेतकरी रब्बी याच्यातनी जास्त ओढल्या गेले.
हां, हो हो.
तर याच्याबद्दल काय तुमच्या कल्पना आहे समजा?
हां, तर मागील वर्षी शेतकऱ्यांचे उत्पन्न झालं आणि इतर शेतकऱ्यांना पाहिलं आणि आमच्यासारखा शेतकरी जो आहे तर आम्ही एकामेकाला सांगतोय की बाबा हे जर सामूहिक जर पेरलं आपण तर आपल्या याच्यामध्ये फायदा असा आहे की आपण सामूहिक शेती पेरल्यानंतर आपल्याला पाखरं काढण्याचा, इतर कोणत्या बिमाऱ्याचा खर्च वगैरे कमी होतो आणि उन्हाळ्यामध्ये चांगल्याच प्रकारचं पीक आपल्याला हेच मिळू शकते असं मी पुष्कळ शेतकऱ्यांना सांगितलंही, त्याचाही फायदा शेतकऱ्यांना झाला आणि त्यामुळे याचा पेरासुद्धा वाढलेला आहे.
हो. बरं. बरं. तर मला एकच सांगा, कपाशाला पाणी तुम्ही पट पाणी दिलं का स्प्रिंकलरचं दिलं आतापर्यंत?
हां, तर सुरुवातीला मी 2 पाणी स्प्रिंकलरचे दिले आणि नंतर पट पाणी दिलं.
हो.
पण मला असं वाटतं की मागच्या वर्षी मी सुरुवातीला जे खालून पाणी दिलं होतं पट पाणी, तर त्याचा फायदा उगवण शक्तीवर खूप छान होतो आणि हे माझ्या लक्षामध्ये.
बरं.
पण यावर्षी मी वेगळी पद्धत करून पाहिली की मी यावर्षी 2 पाणी सुरुवातीला की बा ते बी वाहून जाऊ नये याकरता असं आपल्या याचं पाणी दिलं स्प्रिंकलरचं, पण स्प्रिंकलरच्या पाण्यापेक्षा सरीचं पाणी जर खालून सोडलं पाटाचं तर ते अतिशय उत्तम आहे.
स्प्रिंकलरचं दिलं. अतिशय उत्तम आहे ना.
हो,
म्हणजे त्याची उगम शक्ती जी आहे.
उगम शक्ती जोरानं होते, संपूर्ण ते बी निघून येते आणि हायब्रिडला माझ्या मते की खालून पाणी दिलं तर उत्पन्नात 100% म्हणजे जास्तीत जास्त वाढ होते, हे माझ्या लक्षामध्ये आलेलं आहे.
हो. बरं. तर आज महागाई जी आहेत नी जवळपास कडव्याला काय भाव आहे समजा?
साधारणतः कडब्याचा किती जर की म्हटलं तर 800 रुपयाच्या वर असा शेकडा राहील असं अपेक्षा आहे अशी एक.
800च्या वर समजा.
हो
आता तुमच्याकडे समजा जनावरं आहेत म्हणून चला ठीक आहे.
हो,
तर बाकी शेतकऱ्याकडे जनावर नसल्याकारणानं त्यांचं दुय्यम फायदा आहे समजा याच्यातनी.
फायदा आहे. साधारणतः त्यांचा जो खर्च आहे हा कडब्यावर त्यांचा खर्च निघून येते आणि ज्वारी जी आहे ही त्याची नफ्यामध्ये राहते.
हा,
हे म्हणजे असं 100% होऊ शकते असं, म्हणजे त्याचा खर्च जो आहे पूर्ण हा कडब्यावर त्याचा निघू शकतो.
बरोबर. तर मला एक तुम्ही सांगा की आता तुम्ही सर्व्हिस करून बी शेतीकडे लक्ष देऊन राहिले नेमकं, म्हणजे याच्यातनी गोडी आहे तुम्हाला का कसं काय?
हो हो हो, तर मी म्हणजे माझी सकाळी शाळा असते आणि 7 ते 12 शाळा झाल्यानंतर मी साधारणतः 1 ते 1.5 नंतर शेतामध्ये येतो आणि शेतामध्ये आल्यानंतर सर्व मी म्हणजे स्वतः मेहनत म्हणजे करून असं मेहनत म्हणजे लक्ष देऊन हे सगळं करून घेतो.
हो. सर, हो. खरोखर आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.